विटा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज पाचव्या दिवशी 54 अर्ज दाखल झालेत. विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज शुक्रवारी 54 उमेदवारी अर्ज दाखल झाले. त्यामुळे नगरसेवक पदासाठी अर्ज भरणाऱ्यांची संख्या आता 97वर पोहोचली आहे. विटा पालिकेत सत्ताधारी काँग्रेस आघाडी विरोधात शिवसेना भाजप युतीची लढत होण्याचे संकेत मिळत आहेत. आज दिवसभरात युतीच्या जागा वाटप आणि अर्ज दाखल करण्यासंदर्भात विचारविनिमय सुरू होता. त्यानुसार आज शुक्रवारी भाजपचे दिलीप आमणे, डॉक्टर विनोद गोसावी, नेहा किशोर डोंबे यांचे अर्ज दाखल झाले. तसेच शिवसेनेच्या वतीनं शरद पवार, स्मिता चोथे, साधना गौतम बारशिंगे, वर्षा साळुंखे, अलका पवार, रघुनाथ पवार यांचे अर्ज देखील दाखल झाले. तसंच सत्ताधारी काँग्रेस गटातून किरण तारळेकर, प्रतिभा अविनाश चोथे, वैशाली सुतार, अवधूत बापट, सुभाष भिंगारदेवे, शोभा गडदरे, सुखदेव पाटील, मीनाक्षी पाटील, आशा लक्ष्मण पाटील, लता मेटकरी, वृंदा शितोळे, सुभाष पाटील, पद्मसिंग पाटील, अजित गायकवाड, महावीर शितोळे यांच्यासह प्रमुख नेत्यांनी आज नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला.